शालेय शिक्षण विभागातील विविध स्पर्धा परीक्षा व सरळसेवा परीक्षा यासाठी असणारा विषय म्हणजे विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीच्या योजना. 2015पासून अपंगासाठी दिव्यांग या शब्दाचा वापर सुरू झाला. 1990मध्ये थायलंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत सर्वप्रथम समावेशक शिक्षणाची संकल्पना मांडण्यात आली. 1994मध्ये स्पेनमधून जागतिक स्तरावर हा विषय गेला. भारतामध्ये विशेष मुलांच्या शिक्षणाची सुरुवात 1980पासून पाश्चात्य मिशनऱ्यांनी केली. मुदलियार शिक्षण आयोगाने 1952मध्ये सर्व प्रकारच्या दिव्यांगांना अपंगत्वनिहाय शिक्षण द्यावे अशी शिफारस केली. सर्वसमावेशन म्हणजे योग्य वयानुसार सर्वसामान्य शिक्षण प्रवाहानुसार त्या त्या वर्गात दाखल करणे. 1980च्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अक्षम बालकांचा शिक्षणात समावेश करण्याच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करण्यात आले. 2016मधील Rights of Person with Disability नियमानुसार कायद्यात या शब्दांनी पर्यायी जागा घेतली. त्यानुसार अक्षम व्यक्तीसुद्धा इतरांबरोबर समानतेचा आनंद घेऊ शकत होत्या. National Center on Disability Act Journalism 2018, Arizona State University यांनी अक्षमता म्हणजे यासंबंधी वापरायच्या विविध मार्गदर्शक सूचना केल्या. मेंटल रिटार्डेशन म्हणजे बौद्धिक अक्षमता. कोठारी आयोगाने 1964 साली सामान्य शाळेत दाखल करणे, जिल्हास्तरावर विशेष शाळा उभ्या करणे, शिक्षणाला प्रशिक्षणाची सुरुवात करणे या शिफारसी केल्या. 1990मधील IDA Individual with Disability Education ॲक्टनुसार अगदन अक्षमता ही एक मानसिक विकृती आहे असे मांडण्यात आले. 1992मध्ये युनायटेड नेशन्सच्या सर्वसाधारण सभेत 3 डिसेंबर हा आंतरराष्ट्रीय अक्षम दिन म्हणून साजरा करण्यात संबंधित सूचना करण्यात आल्या. 1992मध्ये केंद्र प्रायोजित एकात्मिक शिक्षण योजना सुरू करण्यात आली.